तुम्ही कोणीच प्रश्न नाही केला राष्ट्रवादीचे माणूस तिकडे गेले पक्षात म्हणून, बाकीचेच प्रश्न विचारतात.
तिथं
काय जेवढे दिले तेवढेच प्रश्न विचारतात. नाही म्हणजे मी गंमत केली, प्रश्न लपून ठेवलाय, हे विसरूनच चाललं की त्यांचेच माणसं गेले.
अ, नाही, पण ते आहेच ना, प्रश्न आहेच, प्रश्न आहेच आहेत.
आता जे आमच्याबरोबर युतीमध्ये आहे त्यांच्यातली व्यक्ती पुढे गेलेली आहे उमेदवारीसाठी, तर हे प्रश्न आपण त्या लोकांना विचारले पाहिजे नेत्यांना की हे त्यांना थांबवता कसं नाही आलं.
महाविकास आघाडीकडून अजूनही उमेदवार जाहीर होत नाही.
नाही नाही मात्र कुठेतरी ज्योती मेटे असतील किंवा बजरंग सोनवणे असतील, त्यांचं नाव चर्चेत आहे.
हे पहा, लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये समोर कोणी ना कोणी उमेदवार येणारच आहे. आम्ही आतापर्यंत चांगल्या पद्धतीने ह्या निवडणुका लढलेलो आहोत आणि त्या आता जी राष्ट्रवादी आमच्या सोबत आली आहे त्यांच्याशिवाय लढलेलो आहोत, त्यांच्या विरोधात लढलेलो आहोत. एकदा तर असं झालं होतं दोन हजार चौदामध्ये की बारा आमदार विरुद्ध मुंडे साहेब आणि मी दोघंच होतो, तरीही आम्ही निवडणूक सन्मानजनक मताने जिंकलेलो आहोत. आणि आता मला जिल्ह्यामध्ये परिस्थिती थोडीशी वेगळी आहे, राज्यातील लोक बाहेरून पाहत असताना, या सगळ्या विषयांकडे गंभीरतेने लोक पाहत असताना, तर ती परिस्थिती सुद्धा हाताळण्यामध्ये मला यश येईल असं मला वाटतं.
तुम्हाला निवडणूक नवीन नाही आहे, लोकसभेत निवडणूक लढवतात, असं असताना साहेबांची आठवण तिथं
तुम्ही कोणीच प्रश्न नाही केला राष्ट्रवादीचे माणूस तिकडे गेले पक्षात म्हणून, बाकीचेच प्रश्न विचारतात. काय जेवढे दिले तेवढेच प्रश्न विचारतात.
नाही.
नाही नाही.
मुंडे साहेबांची किती आठवण येते?
मुंडे साहेबांची आठवण हा विषय नॉनस्टॉप चालू असतो. मला काय कर्डिले साहेबांना माझ्यापेक्षा जास्त येते हो.
अ, चला विचारतो ते प्रश्न. बजरंग सोनवणे यांनी काल अ, नाही, पण ते आहेच ना, प्रश्न आहेच, प्रश्न आहेच आहेत.
नाही म्हणजे मी गंमत केली, प्रश्न लपून ठेवलाय, हे विसरूनच चाललं की त्यांचेच माणसं गेले.
अ, बजरंग सोनवणे यांनी काल अ, दोन दिवसापूर्वी शरद पवारांच्या याच्यात अ, प्रवेश केलेला आहे. अ, उमेदवारीसाठी सुद्धा इच्छुक असल्याची त्यांचं हे आहे. काय ते?
हे मी गंमत केली तुमची, कारण सारखं तुम्ही एकच प्रश्न विचारताय. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आता जे आमच्याबरोबर युतीमध्ये आहे त्यांच्यातली व्यक्ती पुढे गेलेली आहे उमेदवारीसाठी, तर हे प्रश्न आपण त्या लोकांना विचारले पाहिजे नेत्यांना की हे त्यांना थांबवता कसं नाही आलं. ह्याचं उत्तर काय नाही. आम्ही बजरंग च्या विरुद्ध मागच्या वेळी पण लढलोय, ते आमच्या विरुद्ध लढलेले आहेत आणि त्याच्यानंतर परत आमच्याबरोबर युतीत आले. तर आम्हाला कोणी समोर उमेदवार असेल कोणी तर लढणारच आहे आम्ही तेवढ्याच ताकदीने.
मागच्या वेळेसच्या प्रचारात आणि ह्या
मराठा समाजाचं मोठं आंदोलन बीडमध्ये पेटलं होतं मराठा समाजासाठी, ओबीसीमधून आरक्षण मागणी केली होती, त्याचा काही परिणाम होऊ शकतो या निवडणुकीमध्ये?
मला असं वाटतं की याचा परिणाम होऊ नये आणि नाही होणार जो माझा विश्वास आहे, कारण या आंदोलनाला जर चांगली दिशा द्यायची असेल तर एका ताकदवर नेतृत्वाची गरज आहे आणि ते फक्त बीड जिल्ह्यात नाही, समस्त राज्यातील समाजाला आहे. मला वाटतं सकाळी मी उठले तेव्हा पहिला चहा मुरली मोहोळांकडे पिला आणि रात्रीचं जेवण कर्डिलेंकडे केलं, पाचरणेकडे संध्याकाळचा चहा पिला. या राज्यभरात मला कुठेच असं जाणवलं नाही की जातीवाद आहे. तर बीड जिल्ह्याच्या निवडणुकीत पहिलं पाऊल ठेवल्यावर माझी जात रोज जर काढली जाणार असेल तर हे दुर्दैवी आहे.